नमस्कार. मागे गणपती झाले, म्हणजे आज विसर्जन होतं, पण काही प्रॉब्लेम आले बी एम सीकडून वगैरे काही प्रॉब्लेम आहेत की तीन फुटाच्या वरच्या मूर्त्या आपल्या नैसर्गिक स्रोत म्हणजे तलाव किंवा याच्यात विसर्जन करायचं नाही म्हणून सांगितलं. एक तारखेला मूर्ती बसवली आणि मला वाटतं तीस तारखेला की एकच तारखेला सांगितलं की विसर्जन करायचं नाही म्हणून. आता एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या म्हणजे बऱ्याच आधी तयार झालेल्या आहेत आणि ते आता निर्णय दे म्हणजे कठीण आहे, आधीच हा निर्णय झाला पाहिजे होता. यामुळे काय होतंय, मूर्त्या ताटकळत आहेत आणि ते चांगलं नाही आहे आणि यामुळं मग भावना दुखवल्या हा प्रकार होऊ शकतो. तेव्हा आपलं लवकरात लवकर आणि हे निर्णय पण लवकरात लवकर झाले पाहिजेत. आता बघू हो होईल. कारण मग काय केलं, लालबागचा सॉरी लालबागचा चारकोपचा राजा तिथे मा माझा मामाचा मुलगा व्यवस्थापक आहे, त्यामुळे ते मग मूर्ती काय केलं तीन वा जेव्हा ह्यांना कळलं, आता मूर्ती तर बसवली आणि कळलं त्यांना, आता काहीच करू शकत नाही. आता ती बस नंतर काय केलं, तीन वाजता असं सकाळी मूर्तीवरती दुर्वाने काय पाणी शिंपडून विसर्जनासारखं केलं आणि ती मूर्ती जिथे मूर्ती बनवली ना तिथे नेऊन ठेवली. पण हे पण काही योग्य नाही आहे. बघू, सरकार निर्णय देईलच आणि द्यावा पटकन. आणि या लोकांनी पण अगदी शांतपणे निर्णय घेतला म्हणून ठीक आहे, कारण एवढ्या मोठ्या मूर्त्या जागेपर्यंत न्यायच्या आणि मग ते म्हणजे खूप त्रासाचा, हे सगळं त्रासाचंच झालं, नाईलाज झाला एवढ्या वेळेला. ठीक आहे, आता बघू काय निर्णय होतोय काय, आपण ह्याच्यात काय बोलू शकत नाही. मी तुम्हाला सांगा दाखवते की चारकोपचा राजा आता इथे मी मालाड आल्यापासून मी त्या जाते तिकडे. आणि आता काही वर्षापासून माझी मामी दरवर्षी प्रसाद देते, ते मला मग एक एक दोन वेळा कळलं की प्रसाद जातो आपला घरातून, तर मग मी त्या जायला लागले तिकडे. काही दिवस असेच गेले. आता दोन तीन वर्ष मी म्हटलं चला त्या प्रसादीच्या बरोबर आपलाही थोडासा जा जाऊ दे म्हणून. आता तिथे कसं त्यांच्याकडून काही गरिबांना मदत केली जाते, काही मुलांच्या गरीब मुलांचे शिक्षणासाठी, कोणाच्या गरीब लोक औषधा पाण्यासाठी असं त्यांच्या संस्थेकडून मदत केली जाते.
चला, जे काही करा त्यातून चांगलं कार्य करा. आणि माघी गणपती आता म्हणजे माघी गणपती पहिल्यांदा काय आहे मला माहिती नव्हतं. आत इथे आल्यानंतर मग माझा भाऊ तिथे आहे म्हणून मला ते कळलं की माघी गणपती काय असतं. पण आता बघायला गेलं तर अगदी गणेश चतुर्थीसारख्या माघी गणपती झाले. पण इतकं पण जास्त काही कोणी वाढवू नका. आपला पर्यावरण आपल्यालाच जपला पाहिजे. पण यांना काय आहे तो म्हणजे आपलं काय आहे ते निर्णय या सगळ्या मंडळांना एकत्र घेऊन दिला पण पाहिजे किंवा आधी याच्यावरती चर्चा झाली पाहिजे, हे महत्त्वाचं होतं. ठीक आहे, चला आता आपण मी मग गेले तिकडे प्रसादीसाठी, मग दर्शन घेतलं. तुम्हाला मी चारकोपच्या राजाचं दर्शन देते, आपण बघूया सगळं. चला, नमस्कार. आता चारकोपला माघी गणपती, चारकोपचा राजा बसतो, ते माघी गणपती आहे, त्याच्यासाठी चालली आहे प्रसाद घेऊन. तर ती सकाळी तयारी चालली आहे. माझ्या मामाचा मुलगा तिथे असतो. तर मामी माझी म्हणजे त्यांच्याकडे नैवेद्याला नंबर लागतात, म्हणजे आज ह्यानी द्यायचा ते, तर आज माझ्या मामीचा नंबर आहे. मग ती नेहमी मोदक वगैरे देते. तर म्हटलं मी तिच्याबरोबरच आपलं थोडासा आपल्याकडून काहीतरी प्रसाद जावा म्हणून मी थोडं पोळ्यांचं केलं सकाळी. ते हे थोडं पोळ्यांचं केलं, पोळ्या घेतल्या. खूप मोठं म्हणजे आपला लालबागचाराजा कसा बसतो तसं अगदी सेम तशीच मूर्ती असते आणि खूप गर्दी असते. आता थोडं आम्ही दुपारी जाणार आहोत प्रसादी घेऊन ना, तर त्यामुळे थोडं आरामशीर आहे. दरवर्षी मामीकडे प्रसाद असतो आणि मग त्या प्रसादीच्या दिवशी मी जाते. मग मी आता ह्या दोन तीन वर्ष ठरवलं की आपण हे काहीतरी घेऊन जाऊया बाप्पाला, म्हणून मी पो पोळ्या नेते आहे. आता मी निघाली आहे, सगळं माझं आटपलं आहे, मी निघाले. म्हटलं जाऊन थोडीशी तिलाही मदत करूया, कारण ती खूप सगळं हे बघा तिच्याकडे आली आहे मी. हे बघा हे मोदक हे तयार होत आहेत, हे तयार चालू आहेत आणि शिवाय तिने उकडायला सुद्धा लावलेत मोदक.
काढून ठेवत नाही ते त्याला मी काय करू आता काय माहिती नाही.
हे बघा हे सगळे आता जेवणाचे, हे बघा हे मोदकाचं सगळं हे जेवणाचं आहे. आता आम्ही माझा मामाचा मुलगा आला गाडी घेऊन, हा बघा सगळं. आणि सांगायचं विशेष म्हणजे तो दुबईला असतो. बाप्पा जेव्हा सव्वीस तारखेला आले ना तेव्हाही तो आला, गेला आणि पुन्हा आता एक तारखेला आला. आता विसर्जन उद्या आहे, ते केल्यानंतरच तो जाईल. आता तो आम्हाला घेऊन तिथे सगळं आम्ही हे इथे आलो. असा सगळा प्रसाद भरला मोदकांचा वगैरे. तिथेच बाजूला छोटा गणपती असतो. हे सगळं.
ह्या माझ्या भावाच्या सासूबाई आहेत. हा त्याचा मेवणा आहे राहुल म्हणून, तो माझ्या पुतणीचा नवरा पण लागतो. ही भावाची बायको आहे. हां, आणि इथे मी आणि मामी. इथे नैवेद्य वगैरे दाखवून आता गणपती बघा. आता खरं गणपतीचं दर्शन घ्या. इतकं बरं वाटतं, मस्त वाटतं एकदम. आणि खरोखरीच बाप्पाला मनापासून सांगा, अगदी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर बाप्पा. हे पाळण्यातलं, कारण बघ गणपतीचा जन्म आहे असं म्हणतात, तर हे पाळण्यातलं गणपती पूर्ण ते लाईट असल्यामुळे थोडंसं असं हे होतंय, नाही तर हे असं सगळं पूर्ण असतं. आणि लाईन आता बघा दुपारी ही एवढी आहे, भयंकर लाईन असते दुपारी. आम्ही जरा आता मोकळं छान दर्शन घ्यायला मिळतंय बाप्पाचे पाय. हे सगळे तिथलं काम बघतात. माझ्या मामाची सून, त्यांच्या सासूबाई, त्यांचा मुलगा, सगळे हे आहेत ते तिथे सगळे बाप्पाचं काम बघतात. शाळेतली मुलं आलेत आणि माझ्या मामाच्याच मुलीची मुलगी म्हणजे मामाची नात, ती तिथे होती. हे बघा, ही बाप्पाजवळ उभी होती, अगदी सात आठ वर्षाची आहे. आणि तिने तिथून बघितलं समोरच्या स्टेजवर जिथे भजन वगैरे होतं ना, तिथे असा पडदा आणि स्टेज त्याच्यामध्ये जे गॅप असतं ना, त्याच्यात एक बाळ खेळताना तिथे पडलं. तिने तिथून बघितलं आणि तिने जी धावत गेली आणि तिने त्याला हात देऊन बाहेर काढलं. मग तिचा म्हणून सत्कार वगैरे केला तिथे. कारण इतकं सुचलं पण पाहिजे इतक्या लहान वयात मुलांना की आपण असं करायला पाहिजे म्हणून. आता बाप्पा निघाले विसर्जनाला. बघितलं सगळा प्रसाद, चारकोपचा राजा, खूप छान वाटतं, मस्त वाटतं. अगदी अगदी लालबागच्या राजासारखी मूर्ती आहे, छान आहे. कार्यकर्ते पण त्यांचे छान आहेत, सगळं म्हणजे कोऑपरेटिव्ह आहेत. कुठे धक्काबुक्की, कुठे काय असा काही प्रकार होत नाही. अगदी तुफान गर्दी असते, तुफान गर्दी असते, परंतु काही असे प्रकार नाहीत की अगदी तुम्हाला देवासमोर फोटो हवेत, फोटो काढून देतात, अगदी छान दर्शन घ्यायला देतात. आणि तोही राजा पावतो. बघा, कुठलाही देव असू द्या, सगळं आपल्या मनावरती आहे. तो पावणारच, घरातला असू द्या, बाहेरचा असू द्या, तो पावणारच आपल्याला. हाही राजा पावतो. खूप छान दर्शन होतं तिथे, काही त्रास नसतो. तुम्हाला कशी वाटली माझी व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि एकच प्रार्थना की विसर्जनाचा निर्णय लवकरात लवकर हो आणि बाप्पालाचं विसर्जन हो, त्याची आपल्याकडून विटंबना होऊ देऊ नये, हीच प्रार्थना. नमस्कार.